अ, नमस्कार मित्रांनो, आता आपले संगमनेरचे प्रतिष्ठित व्यक्तिमत्व अ, लुकड्या पैलवान अ, हे पण अ, शकील पेंटर बरोबर खूप अ, वर्षापासून काम करत होते उरस कमिटीमध्ये. आता हे सगळे अ, ज्येष्ठ लोक आहे, यांच्याशीच आपण अ, शुभेच्छा घ्यायला पाहिजे. तर अ, आता आम्ही लुकड्या पैलवानच म्हणू तुम्हाला, कारण त्या नावानेच तुमची ओळख आहे. तर अ, तुम्ही आता या उरुस कमिटीमध्ये गफ्फार भाई आपले अ, यांनी ट्रस्टीने त्यांना अध्यक्षपद दिलेलं आहे उरुस कमिटीचं, त्यांना तु- त्याबद्दल शुभेच्छा द्या.
अच्छा, गफ्फार भाई को हमारे तरफ से, उर्स कमेटी तरफ से, शकील भाई, सलीम भाई, अमजद भाई, सबकी तरफ से हमारे तरफ उनको शुभेच्छा बस.
Thank you. मित्रांनो, आज आपल्या बरोबर आहे शकील भाई पेंटर, म्हणजे सर्वात जास्त काळ उरुस कमिटीचे अध्यक्ष असलेले व्यक्तिमत्व. त्यांच्याशी आपण अ, चर्चा करू नवीन उर्स कमिटीबद्दल. शकील भाई, आता जे नवीन उर्स कमिटीची ट्रस्टने डिक्लेरेशन केलं, तर अ, त्यांना तुम्ही शुभेच्छा द्यावी अशी आमची.
आज यहाँ पर सैयद बाबा चौक में सभी ट्रस्टी के मौजूदगी में और समाज के दिग्गज जैसे सलीम हाजी भाई है, लुकड़ा पहलवान है, शरीफ वकील भाई है, आसिफ वकील है, इनके मौजूदगी में आज गफ्फार भाई इनकी सैयद बाबा उर्स कमेटी के अध्यक्ष पद की निवड हुई है. तो गफ्फार भाई एक अच्छे इंसान है और सभी लोग उनके कमेटी के अध्यक्ष होने पर खुशियां मना रहे हैं. तो मैं इसी मौके पर यहाँ पर सबके हमारे दोस्त कंपनी इनके तरफ से शुभेच्छा देता हूँ, मुबारकबाद देता हूँ और अपने दोस्त शब्द करता हूँ.
हर साल मोगलपुरा जमात ट्रस्ट ये जो हर साल गांव में के जो भी लोग हैं, जो इंटरेस्टेड लोग हैं, जो काम कार्य कर सकते हैं, ऐसे लोगों को एक टीम बना के उनको एक अध्यक्ष चुन के एप्लीकेशन आने के बाद दी थी. इस साल भी हमारे पास में तीन एप्लीकेशन आए थे, जिसमें से सब ट्रस्टियान की मीटिंग हुई. मीटिंग में बाकायदा सबके पास उस बात की चर्चा हुई. चर्चा होने के बाद में उन तीनों अर्जियों में से हमने ट्रस्टियान ने सबने मिलकर ये निर्णय लिया कि इस साल जो दो हज़ार छब्बीस जनवरी में जो सैयद बाबा का उर्स होने वाला है, उस मेले के लिए, उस उस उर्स कमेटी के लिए अध्यक्ष बोल के गफ्फार अब्दुल लतीफ, जो हमारे संगमनेर के हमेशा सा, सामाजिक काम में अग्रसर रहते हैं, उनके हमने आज निवड की है. तो इस मौके पे मैं हमारे स- मुगलपुरा जमात के चीफ ट्रस्टी आसिफ भाई से गुजारिश करूंगा कि गफ्फार भाई को मुबारकबाद दे और उनकी गुलपोशी करे.
डाला भैया, डाला भैया, डाला.
इधर सब आ जाओ, पहले पांच ट्रस्टी आ जाओ इधर से. एक एक फोटो ले लो सबका साथ.
आहे क्या?
आ जाओ. दो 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 मिनट, दो मिनट.
एक मिनट, एक मिनट रुको. इनके क्या?
नमस्कार मित्रांनो, आज अ, आम्ही मोगलपुरा ट्रस्टचे ॲडव्होकेट अ, आसिफ शेख आणि अ, शरीफ पठाण आणि आमचे मित्र तन्वीर भाई पण बरोबर आहे, यांच्याशी चर्चा करू का हे आत्ता त्यांनी जे डिक्लेअर केलं नवीन ट्रस्ट याच्याबद्दल थोडी माहिती देतील. अ, सत्कार वगैरे तर झालेले आहे, पण पर्सनली त्यांच्याशी बोलूया. आसिफ भाई, आता हे जे नवीन अ, उरुस कमिटी तुम्ही चेंज केली, चांगली गोष्ट आहे का चेंज पाहिजे? सरकारी लोक नोकरांचे पण बदल्या होतात, त्याचं कारण हेच असतं का सारखं सारखं अ, कोणत्या तरी एकाच अ, अ, माणसाला किंवा त्या बॉडीला देणं योग्य नसतं, समाजामध्ये चुकीचा संदेश जातो. आणि पहिलं तर डेज न्यूजच तुमचं स्वागत करत आहे का तुम्ही अ, चांगला निर्णय घेतला. आता तुम्ही थोडंसं आम्हाला याबद्दल सविस्तर माहिती द्या.
मोगलपुरा जमात ट्रस्ट जे आहे ते प्रत्येक वर्षी गावातील सर्व लोकांना संधी देऊन, सगळ्यांचे म्हणणे ऐकून, सगळ्यांचे अर्ज घेऊन त्याबाबत सय्यद बाबा उर्सासाठी अध्यक्षाची निवड करते आणि तो अध्यक्ष बाकीचे त्याच्या ग्रुपमध्ये जे काम करणार आहे त्याची निवड करत असते, कमिटी बनवत असते. तर मोगलपुरा जमात ट्रस्टचा हे मानस असतो प्रत्येक वेळेस तर सय्यद बाबाचा जो उर्स आहे तो अख्ख्या महाराष्ट्रभरात सर्व जे भाविक आहे ते या बडे मोठ्या आशेने अपेक्षेने येतात. इथे होणारे कव्वालीचा कार्यक्रम आहे, इथे होणाऱ्या मुशायऱ्याचा कार्यक्रम आहे, इथे भरणारा मेळा, तसेच झोके वगैरे जे येतात याचा सगळ्यांचा जे मनसोक्त आनंद घेतात. तर प्रत्येक अ, वर्षी बाहेर गेलेले संगमनेरचे जे संगमनेरचे आस्था असणारे लोक, संगमनेरचे बाहेर दिलेल्या मुली, हे सगळे आपल्या मुलाबाळांसह प्रत्येक वर्षी आपल्या या गावाच्या या यात्रेनिमित्ताने सैदबाबाच्या एका चांगल्या कुट-, कौटुंबिक भेटीसाठी येतात आणि सगळे एकत्र येऊन या मेळाव्याचा आनंद घेतात. तर प्रत्येक वर्षी Moghalpura Trust हे सगळ्यांना संधी देत असते. गफ्फारभाई यांची टीम देखील प्रत्येक वर्षी याच्या आधी जे पण कमिट्या झाल्या त्यांच्याबरोबर सगळे हसून मिळून खेळून काम करत असतात. आणि याच्या आधीची जी कमिटी होती त्यांनी पण ह्यावेळेस, अ, ते त्यांचे बरोबर काम करणार आहे आणि त्यांचे एकमेकांच्या सहकार्याने इथे कुठल्याही
तुम्ही तुम्ही जुन्या अ, उर्स कमिटी बरोबर मीटिंग घेतली होती का?
जुनी आणि नवीन असा प्रश्न नसतो. प्रत्येक वर्षी ट्रस्टकडे अर्ज येतात.
नाही नाही आमच्या आमच्या डेज न्यूजच्या सूत्राच्या माहितीनुसार आम्हाला कळालं का तुम्ही त्यांच्याशी पण चर्चा केली आणि अं, कोणाला न दुखवता हे तुम्ही आज डिक्लेअर केलं असं आम्हाला माहिती मिळाली.
जे जे मोगलपुरा जमातचे ट्रस्टी आहे ते प्रत्येकाशी चर्चा करत असतात, त्यांनी केली असन, त्याची काही माहिती माझ्यापर्यंत आलेली नाही.
अच्छा अच्छा ओके ओके
परंतु मला जेवढी माहिती आहे त्याप्रमाणे मी सांगतो का याच्यामध्ये मागची कमिटी, पुढची कमिटी, कायमचा अध्यक्ष, मागचा मी प्रत्येक वेळेस भरवतो असं नसतो. सगळ्यांना संधी मिळते. आजपर्यंत इतकी काही कित्येक वर्षापासून जे उर्स झालं, प्रत्येक वर्षी अध्यक्ष वेगवेगळा असतो, ज्याच्या धमक हे करायची तो करतो आणि या गावाला सगळ्यांना एकत्र सोबत घेऊन हा कार्य करत असतो. यावेळेस यांना पण बऱ्याच वर्षापासून हे का काम करत होते, यांना संधी हवी होती, प्रत्येक वेळेस आलेल्या आणि मीटिंगमध्ये सगळ्यांच्या चर्चेनुसार आणि मोगलपुरा जमातच्या सगळ्या सभासदांच्या ठरलेल्यानुसार यांना यावेळेस संधी देण्यात आलेली आहे.
आता आपण शरीफ भाई बरोबर बोलू. अं, शरीफ शरीफ भाई, तुम्ही आहे ना कमीत कमी आलेल्या उर्स कमिटीला शुभेच्छा तर द्या.
देणार देणार देणार. आमचे मित्र आणि सामाजिक कार्यकर्ते श्री गफ्फारभाई यांच्या निवडीचा आम्हाला अत्यंत आनंद झालेला आहे आणि आमच्या आमचे मित्र तन्वीरभाई, आसिफभाई, आमचे आमच्या वकील मंडळींकडून त्यांना त्यांच्या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
तन्वीर भाई, तुमच्याकडून पण अं, शुभेच्छाचीच इच्छा आहे.
निश्चितपणे आज अ, गफ्फारभाईंची उरूस कमिटीच्या अध्यक्षपदी निवड झाली आणि ही सदरची निवड ही Moghalpura Trust कमिटीने एकमताने केली असं आज मला या ठिकाणी समजलं. निश्चितपणे अ, हा गावाचा उत्सव आहे, संपूर्ण समाजाचा उत्सव आहे आणि मागच्या बॉडीप्रमाणे, मागच्या परंपरेप्रमाणेच ही कमिटी ही चांगल्या पद्धतीने हा उत्सव साजरा करेल याची खात्री देतो आणि पुन्हा एकदा अध्यक्ष म्हणून गफ्फारभाई यांना व नवीन कमिटीला शुभेच्छा देतो.
कट कर. अं, नमस्कार मित्रांनो, आता आपण परत एकदा चीफ ट्रस्टी आसिफ भाई धारवाले यांच्याशी बोलू आणि I S भाई बरोबर पण बोलू. अं, आसिफ भाई, मी तुमच्याशी मराठीतच बोलतो, तुम्ही खूप एज्युकेटेड पर्सन आहे. अं, आत्ता जे उर्स कमिटीचं डिक्लेरेशन झालं दोन हजार पंचवीस सव्वीस सव्वीसच जरा सव्वीसच आहे.
जानेवारी दोन जानेवारी.
तर अं, प्रथम तर डेज न्यूजच तुम्हाला शुभेच्छा देतो का चेंज पाहिजे. तर अं, तुम्ही आम्हाला सांगा आता का जे डिक्लेअर केलं तुम्ही, तर ही तुमची पद्धत काय असते? तुमच्या मिटिंगा होतात का? समाजाच्या मिटिंग होतात का? कसं केलं तुम्ही हे सगळं?
मोगलपुरा जमात ट्रस्ट एक मीटिंग बोलून प्रत्येक वर्षी डिक्लेरेशन करत असतं. मोघलपुरा जमात ट्रस्ट अंतर्गत सय्यद शाह बाबा उरूस प्रत्येक वर्षी भरत असतो आणि विविध गा मान्यवर गावातील प्रतिष्ठित म्हणा, जे बी म्हणा, ते उरूस भरवण्यासाठी अर्ज करतात आणि जे एखादा अर्ज आलं तर डिक्लेरेशन करायला काही अडचण येत नाही. लेकिन परंतु दोन तीन अर्ज आले तर ट्रस्टला बी थोडंसं हे येतो की भाऊ आता याच्यातून कशी निवड करावी. मग त्यांचं सामाजिक काम, सामाजिक ही कार्याची कार्यपद्धती हे सर्व बघून ह्या वर्षी आता उत्कृष्टपणे आता कोण उरूस भरवील त्या हिशोबाने सर्व ट्रस्टी एकमताने सगळ्यांचा निर्णय घेऊन डिक्लेरेशन करून तो अध्यक्ष प्रत्येक वर्षी निवडला जातो.
अच्छा, आता म्हणजे तुमचा पर्सनल ट्रस्ट ऐवजी तुम्ही गावातल्या मान्यवरांना विचारतात, अ, चर्चा करतात आणि मग अ, एक अ, व्यक्ती ठरवतात. आता आपण आयस भाई बरोबर, आयस भाई, आता अध्यक्षाची तर निवड झालेली आहे, अ, यांची बॉडीची निवडीबद्दल काही माहिती आहे का तुम्हाला? का त्याच्यात बॉडीमध्ये डिक्लेरेशन आता होणार, नंतर होणार?
बॉडी नंतर डिक्लेअर, कारण हा मेसेज जे आहे ते अध्यक्षावर जबाबदारी असते ती का त्यांनी त्याच्या पद्धती त्यातला जे लोक सहकार्य करतील त्या लोकांना आपल्या जवळ करून व त्यांना त्या बॉडीमध्ये घ्यायचं असतं. कारण हा मेसेज पूर्ण महाराष्ट्रभर जाणार असतो. सय्यद बाबा दर्गा ही संगमनेरपुरती मर्यादित नसून सर्व ठिकाणाहून भाविक महाराष्ट्रभरमधून इथं भाविक येत असतात.
महाराष्ट्र तर डेज न्यूजच पोहोचवतो त्यांना, कारण मी ह्या पण कमिटी बरोबर राहून लाईव्ह टेलिकास्ट करणार आहे. कारण अ, माझे ते पण मित्र होते जुने, पण तुमचे पण मित्र आहे, आता नवीन आले हे पण आपलेच मित्र आहे आणि आपल्या संगमनेरची शान आहे सय्यद बाबा शहाचा उर्स. आणि मी ते डेन केबलवर अ, म्हणजे डेज न्यूज मार्फत लाईव्ह टेलिकास्ट करणार आहे. अ, मी पण शुभेच्छा देतो का उर्स चांगला व्हायला पाहिजे. आणि आयाज भाई, तुम्ही आमचे मुजावर आहे, साबीर भाई, अ, साबीर भाई, अ, मग आता तुम्ही
तरी आम्ही पण डेज न्यूजचे आम्ही पण हार्दिक हार्दिक आभार मानतो, कारण त्यांनी प्रत्येक वर्षी आम्हाला सहकार्य केलं. आमचे जे उर्साची जे कार्यक्रम असतात ते लाईव्ह टेलिकास्ट करतात.
आयाज भाई, तुम्हाला आठवतं का मी अ, अ, मला वाटतं मी त्र्याण्णव चौऱ्याण्णव मध्ये केबल व्यवसायात आलो, तेव्हापासून मी लाईव्ह टेलिकास्ट करतो. परंतु आधी ते संगमनेर पुरता होता, पण आता देवाच्या कृपाने, तुमच्या आशीर्वादाने आपण जवळजवळ चार जिल्ह्यात जाणार आहोत. चार जिल्हे म्हणजे एका जिल्ह्यात तालुके आणि खेडे, तुम्ही विचार करा, तुम्ही जवळजवळ दीड ते दोन कोटी प्रेक्षकापर्यंत जाणार आहे. तर अ, माझं म्हणणं असं आहे का अ, कव्वालीचं तर ठीक आहे, अजून काही विवे- वेगळे कार्यक्रम असले तर ट्रस्टनी तिथं हजर राहावे अशी माझी विनंती आहे.
आमच्या ट्रस्टचं असं असतं का, आम्ही जास्त करून दर्ग्याचे कार्यक्रम जे असतात, इथं आणारे येणारे जे भाविक असतात, त्यांचं आम्ही पाद सर्व कार्य व्यवस्था ठेवण्याचं काम आमच्याकडे असतं. त्यामुळे
मिलाद मिलाद वगैरे किंवा काही धार्मिक कार्यक्रम जर अ, उर्स कमिटीने ठरवले तर अ, तुम्ही या तिकडं.
अवश्य अवश्य वेळ देऊ त्यावेळेस आम्ही.
आणि आमचे मुजावर तर असतातच, अ, दर्गाचं सगळं कारभार सांभाळतात. जरा आम्ही साबीर भाई तर बोलायला असता असता थोडं, तर अ, त्यांच्याबद्दल माहिती आपण अ, अ, यांच्याकडून घेऊ, अ, ख्वाजाकडून घेऊ. आता साबीर भाई अ, सगळ्या दर्गाचं म्हणजे आतला कार्यक्रम सांभाळतात, त्यांच्याबद्दल दोन शब्द बोला. ते तुमचे काका लागतात ना?
काका लागतात ते. आम्ही मी या ट्रस्टमध्ये ट्रस्टी हे ट्रस्टी असून सुद्धा माझी सर्व जबाबदारी ते साबीरभाई पार पाडत असतात तरी पण ते.
चला, आता आपण जरा दर्गामध्ये जाऊ, तिथं कार्यक्रम चालू आहे.
जिसके अंदर सभी ट्रस्टियान शामिल रहे और जिसके अंदर के ये फैसला लिया गया कि भाई इस साल का जो उर्स है तो उसके अध्यक्ष पद के लिए गफ्फार अब्दुल लतीफ शेख इनको इस बार नॉमिनेट किया गया है और सभी ट्रस्ट की एक मत से ये फैसला लिया गया है. और हम चाहेंगे कि गफ्फार भाई इस साल का उर्स कायदे की चौखट में रहते हुए और हर तरीके के जमात से कोऑर्डिनेशन करते हुए और कमेटी जो बनाएंगे तो उसके अंदर सब एक दूसरे से मिलजुल के ये फैसला ले और आगे की कार्रवाई करे. अस्सलाम वालेकुम. ये, ये जिसके अंदर सभी ट्रस्टियान शामिल रहे और जिसके अंदर के ये फैसला लिया गया कि भाई इस साल का जो उर्स है तो उसके अध्यक्ष पद के लिए गफ्फार अब्दुल लतीफ शेख इनको इस बार नॉमिनेट किया गया है और सभी ट्रस्ट की एक मत से ये फैसला लिया गया है. और हम चाहेंगे कि गफ्फार भाई इस साल का उर्स कायदे की चौखट में रहते हुए और हर तरीके के जमात से कोऑर्डिनेशन करते हुए और कमेटी जो बनाएंगे तो उसके अंदर सब एक दूसरे से मिलजुल के ये फैसला ले और आगे की कार्रवाई करे. अस्सलाम वालेकुम. ये, ये
अस्सलाम वालेकुम. सबसे पहले मैं Moghalpura Trust के जितने भी ट्रस्टी है, हमारे आयज भाई, आसिफ भाई और उसी तरह से हमारे आसिफ एडवोकेट वकील साहब और उसी तरह से रऊफ भाई और ख्वाजा भाई और जो भी और कुरैशी, इस सब ट्रस्टी की मैं तहे दिल से अपने एक समाज के तरफ से आज पहली बार एक बहुत बड़ा अच्छा निर्णय लिए, क्रांतिकारी निर्णय लिए.
मोजीब कुरैशी, मोजीब.
क्या है, मैं मेरा ये नजरिया है कि दुनिया के अंदर अगर कुछ भी करने वाली जात होगी तो अल्लाह की, और सिर्फ अल्लाह से डरने का. कोई किसके लिए कोई देता नहीं, कोई लेता नहीं. उन्होंने इतना अच्छा निर्णय लिया. आज पहली बार Moghalpura ट्रस्टी को मैं दिली मुबारकबाद देता हूँ. और हमारे पालक मंत्री राधाकृष्ण विखे पाटिल साहब और दूसरे हमारे आमदार अमोल भाई, अमोल जी खतार साहब, इनकी तरफ से उन ट्रस्टियों का और मैं हमारे गफ्फार भाई का मुबारकबाद देता हूँ। और एक बार फिर से मैं ट्रस्टियों का तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ कि अल्लाह ताला इसी तरह से उनको आ, हर टाइम हर उर्स के अंदर एक अच्छा निर्णय लेने की उनको एक ता, ताकत दे. और इतना बोल के मैं अपने दो शब्द, मुस्लिम कौम है अपनी एक विचारधारा के ऊपर चलती है और वो विचारधारा एक एक जो लोगों को लेके चल रही थी अपने कौम, आज अच्छा निर्णय लिए कि भाई हम भी अभी स्वतंत्र है, हम निर्णय ले सकते हैं और ये कौम सिर्फ अल्लाह को डरने वाली कौम है, बाकी और किसी को डरने वाली नहीं है. और इतना अच्छा निर्णय लिए मैं और तहे दिल से एक बार मुबारकबाद देता हूँ और मेरे दो शब्द खत्म.
नमस्कार मित्रांनो, आता परत आले समोर दोन जागीरदार. मी पण जागीरदार, जावीद भाई पण जागीरदार. अं, जावीद भाई, तुमच्या चेहऱ्यावर पण खूप आनंद दिसू राहिला, कारण अं, जसे सरकारी नोकऱ्या बदलत असतात तसं उर्स कमिटी पण बदली व्हायला पाहिजे असं समाजाचं पण मत होतं. आणि मोगलपुरा ट्रस्टने एक चांगला निर्णय घेतला समाजापुढं का आज गफ्फार भाईला अध्यक्षपद दिला. बॉडीचं तर मला माहीत नाही, बॉडी एखाद्या वेळेस नंतर डिक्लेअर होईल, परंतु अं, गफ्फार भाई तुमचे चांगले मित्र आहेत, तर तुम्ही त्यांच्याबद्दल अं, थोडीशी माहिती प्रेक्षकांना द्या.
मी पहिले सर्वात पहिले आपले मोगलपुरा ट्रस्टचे जे बी ट्रस्टी आहे, आपले आयाज भाई असतील, आसिफ असतील, आसिफ वकील असतील, ते आपले कुरेशी असतील, रऊफ असतील, आपले रऊफ भाई, हे सर्व जे टीम आहे या टीमने मला मनापासून त्याचं मी अभिनंदन करतो, कारण त्यांनी इतका चांगला निर्णय घेतलेला आहे मुस्लिम समाजामध्ये. कारण आमच्या मुस्लिम समाजामध्ये जे धर्म आमचा असं सांगतो का फक्त अल्लाला ड घाबरायचं, अल्लाशिवाय कोणालाही घाबरायचं नाही. जी एक परंपरा होती काही लोकांना घाबरून आणि अशी त्यांची एक मनशा होती का बुवा मुस्लिम समाजावर एक विचारधाऱ्यामुळं आमच्याकडेच मुस्लिम समाज आहे, पण त्या विचारधारा त्यांची बोगस होती, खोटी होती आणि मूर्खात काढण्याची होती. ते लोकांना कळालं मुस्लिम समाजाच्या लोकांनी, आणि आज त्यांनी सर्वांनी मोगलपुरा ट्रस्ट आणि मुस्लिम समाजाने एक चांगला निर्णय घेतला. आणि आमचे गफ्फार भाई चप्पलवाले आणि त्यांची जो ग्रुप आहे त्यांचा, निसारभाई नांदल असतील, शंभूभाई असतील, कदीरभाई भंगारवाले असतील, त्यांचे फार मोठा ग्रुप आहे, बादशाहभाई कुरेशी असतील आमचे, त्या सर्व ग्रुपला मी एक त्यांचं बी अभिनंदन करतो, कारण हे सर्व या क्षेत्रामध्ये काम करणारे कव्वालीचे
आधी आधी आपलं आपल्या दर्ग्याचे म्हणजे ख्वाजा पीर मोहम्मद सादिकचा उरूस पण त्यांनी हँडल केलेला आहे, म्हणजे त्यांना अं, बरीचशी माहिती आहे, कलेक्शनची पण माहिती आहे, कव्वालची पण माहिती आहे.
हँडल केलेल्या
आणि जावेद भाई, आता कव्वालीमध्ये तुम्ही दिसणार का, आम्हाला स्पष्ट सांगा.
नाही. कम कव्वालीमध्ये आम्ही आमचा तर असं असणार आहे की आमचे नेते समजा आदरणीय आमचे राधाकृष्ण विखे पाटील साहेब मंत्री महोदय आणि आदरणीय आमचे आमदार अमोल भाऊ खताळ हे बी उपस्थित राहतील आणि यावेळेचा फार जोरदार होईल, कारण यावेळेस महाराष्ट्रभर या उर्साची ख्याती जाणार आहे, कारण कव्वालीचे प्रोग्राम बी चांगले होणार आहे. त्याच्यामध्ये आमच्या समाजातले ज्येष्ठ नेते आमचे सलीम भाई हाजी, शकील भाई पेंटर, लुकड्या पठाण, आमचे उंगा भाई, आमचे मजर भाई, गुलाम सरवर कुरेशी, ते आमचे रईस भाई पटेल, असे फार आमच्या समाजातले जे
तुम्हाला तुम्हाला अजून एक आनंदाची गोष्ट सांगतो मी का तुमच्या उर्सचे सर्व कार्यक्रम DEZ NEWS जवळजवळ चार जिल्हे, पाच जिल्हे म्हणजे टीव्हीवर डेन केबल नेटवर्क थ्रू आमचे आनंद भाऊ सोनवणे जे आहे भुजबळ साहेबांचे कार्यकर्ते, अ, त्यांच्या नेटवर्क थ्रू सगळं प्रसारित होतं आणि अ, मी ते सगळे लाईव्ह टेलिकास्ट करणार आहे. तर तुम्ही चौकात बसून अख्ख्या महाराष्ट्रात जाणार आहे थोड्या दिवसात.
नाही, आम्ही तुमचंच अभिनंदन करतो पहिले, कारण DEZ NEWS एक चांगला निर्णय घेतला, कारण उर्स जे प्रशिक्ष प्रक्षेपण आहे ते दाखवण्याची तुम्ही जी जबाबदारी घेतलेली आणि तुम्हाला मला मला एवढा आनंद होतोय की तुम्हाला कोणाचा प्रेशर किंवा कोणाचा बी दबाव न येता आपण एक चांगल्या चांगल्या प्रकारे आपण प्रक्षेपण करणार आहे, त्याबद्दल मी तुमचा मनापासून अभिनंदन करतो.
भाऊ, काय आहे माहिती आहे का जावेद भाऊ? मी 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 ऐका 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 जावेद भाई, मी मी जावेद भाई, ज्यावेळेस मी पत्रकारितेच्या भूमिकेत येतो त्यावेळेस मी कोणत्याही पक्षाचा राहत नाही. आणि आता तर उरूस आहे, उरूस उद्या नंतर मी तुमचे खूप सारे मुलाखती घेणार आहे, कारण आता इलेक्शन येणार आहे. तुमचं स्वागत आहे, तुम्ही तुमच्या स्टुडिओमध्ये या, अं, कारण स्टुडिओ स्टुडिओवर या आणि तुमच्या मनात असेल ते बोला, मी अनकट दाखवणार, अनकट.
तुम्ही तुम्ही जे आणि ऐका ना, आम्ही तुम्ही जेव्हा मी ते बोलत होतो का बुवा तुम्ही चांगला निर्णय घेतला, तुमचा मनापासून अभिनंदन. आमचे सलीम भाई फार हसत होते, तर त्या त्यांच्या हसण्याचा मी अभिनंदन करतो.
हे बघा, आता सलीम भाई हसू द्या नाही तर जग हसू द्या, माझं काम जे आहे ते मी करणार आणि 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 तुमचे सर्व कार्यक्रम पण दाखवणार.
सलीम भाईला दाखव रे, सलीम भाईला
आणि इलेक्शन मध्ये तुमची भूमिका खूप महत्वाची असणार आहे. तर इलेक्शन मध्ये DEZ NEWS तुमच्या पक्षाचे अ, योजना असेल, तुमचे उमेदवार असेल, त्यांची सगळी माहिती मी जनतेपर्यंत पोहोचवणार. तुम्हाला काय बोलायचे, काय नाही बोलायचे, काय काम करायचे, काय झालं नाही झालं, तुमच्या आतलं ते सगळं काढून टाका, आता सगळं दुःख काढा.
चालेल, आम्ही बोलू, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट
आणि आणि मी वचन देतो का तुमचा एकही एकही शब्द मी कापणार नाही किंवा कट करणार नाही. जर कट केला तर मग तुमची इंटरव्ह्यू घेऊन फायदा नाही.
नाही, बरोबर आहे.
तुम्ही आता जे बोलला ना त्याच्यावर तुम्ही अंमलबजावणी करा. हे शब्दाला पाहिजे, तुम्ही जे बोलले तुम्ही ते करायला पाहिजे.
काय माहिती आहे का, मी मी जावेद भाई, मी आहे ना जावेद भाई, अं, तुम्ही अं, ज्येष्ठ नागरिक आहे, माझे मोठे भाऊ आहे, तर मला उंगा भाईकडून ते ऐकायची गरज नाही मी काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे.
त्यांची त्यांनी सांगितलं धोका नाही द्यायला पाहिजे, प्रामाणिक टाकायला पाहिजे.
मी आहे ना, मी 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 मी
माझंही मत आहे.
नाही नाही, आता एवढं लाईव्ह लाईव्ह दाखवू राहिले ते सर्व, ते प्रामाणिकपणे
मी पत्रकार आहे, मला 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 समजतं काय काय मला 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 मला
हे हे मला टाकायला.
परत प्रामाणिकपणे शंका गेला नाही पाहिजे.
चांगलं समजतं काय करायला पाहिजे. आणि आणि मी मी ऑन कॅमेरा सांगू राहिलो का तुमच्या पक्षाची भूमिका तुम्ही सांगायची, मी ते दाखवणार.
मी चला आता तुमच्या मी परत एकदा डे न्यूजचं आणि अभिनंदन करतो आणि Moghalpura Trust यांनी जे चांगला निर्णय घेतलेला आज गफ्फारभाई आणि त्यांची टीम धांदल, निसारभाई धांदल टीम उर्स कमिटीच्या संदर्भात जो चांगला निर्णय झाला, मी आपल्या सर्वांचे मनापासून एकदा परत अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
जनता जनता ठरवेल काय करायचं पुढं. Thank you Javed भाई.